आपण पाहत आहात KS news Marathi. Madgyal तालुका जतमध्ये अतिवृष्टीने नुकसान, जिल्हाधिकारी डॉ अशोक काकडे यांनी दिली शेतकऱ्याच्या बांधावर भेट. जत पूर्व भागात 2 दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यावेळी जत तालुक्यात जास्त पाऊस माडग्याळ मंडलमध्ये नोंद झाला. येथे झालेल्या अतिवृष्टीने शेतकरी हवालदिल झाला होता. पण याची दखल घेत जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी तातडीने माडग्याळ गावास भेट दिली. यावेळी प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, संक अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, जतचे उपविभागीय कृषी अधिकारी गणेश श्रीखंडे, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम, याचबरोबर माडग्याळ मंडळ अधिकारी अभिजित गाडवे, ग्रामविकास अधिकारी टिकारे मॅडम, सरपंच अनिता महादेव माळी, युवा नेते लिंबाजी माळी सावकर, सोसायटी चेअरमन प्रदीपदादा करगणीकर, मारुती कोरे सावकर यांचे उपसरपंच बाळासो सावंत आदी मंडळी उपस्थित होते. या पाहणी दौऱ्यानंतर जिल्हाधिकारी डॉ अशोक काकडे यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
आज अतिवृष्टीच्या अनुषंगाने मी जत तालुक्याची पाहणी करतोय आणि पहिलंच जे गाव आहे ते माडग्याळला मी आलेलो आहे. तिथे मी चौगुले वस्तीवर जाऊन आलो. तिथे काही शेतकऱ्यांची अतिवृष्टीमुळे घरं पडलेली आहेत, त्या घरांची पाहणी केली. आता माझ्या पाठीमागे जे शेत आहे ते माळी नावाच्या माणसाचं आहे. तिथं त्यांनी बाजरी लावली होती आणि ती सगळी बाजरी आज पाण्याखाली गेलेली आहे आणि फुलोरा आलेला आहे, दाणे पण धरलेले आहेत त्याच्यात. मात्र आता पाणी जे आहे ते अजून एक 8-10 दिवस इथून हटणार नाही असं दिसतंय आणि त्याच्यामुळे त्यांचंही पिकाचं खूप नुकसान होणार आहे. या अनुषंगाने तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी आणि प्रांत अधिकारी या सर्वांसमवेत आजचा मी हा तालुक्याचा दौरा करतोय, पाहणी करतोय आणि आज सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की पुढील 2 दिवसामध्ये पंचनामे तातडीने पूर्ण करावेत आणि ज्याचं नुकसान झालेलं आहे त्या सर्वांचे पंचनामे झालेच पाहिजेत आणि अचूक पंचनामे झाले पाहिजेत. या अनुषंगाने मी माडग्याच्या ग्रामस्थांनाही आश्वासित करू इच्छितो की आम्ही हे लवकरात 2-3 दिवसात हे कामकाज पूर्ण करतो आणि जेवढी लवकरात लवकर नुकसान भरपाई देता येईल तो देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. धन्यवाद.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.